नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण संवादिनी वादनाची चार सूत्रे आणि महत्त्वाचे दोन अलंकार पाहणार आहोत. संवादिनी वादनाची चार सूत्रे आपल्याला शिकवण्यासाठी आम्ही काळी एक ही पट्टी वापरलेली आहे. मित्रांनो, चला तर मग पाहूया संवादिनी वादनाची चार सूत्रे. मित्रांनो, ही सूत्रे पाहण्याच्या पूर्वी आपण अलंकार क्रमांक 1 लक्षात घेणार आहोत आणि हाच अलंकार संवादिनी वादनाची चार सूत्रे अवगत केल्याने किती सोप्या पद्धतीने वाजवता येतो हे आपण आता पाहणार आहोत. तर पाहूया अलंकार क्रमांक 1, पट्टी काळी 1. मित्रांनो, आपण आता वादनाबरोबर गायन सुद्धा करणार आहोत. अलंकार क्रमांक 1. सा रे गा मा पा धा नी सा.
सा नी ध प म ग रे सा. मित्रांनो, या चार सूत्रांपैकी अत्यंत सोपं सूत्र आपण प्रथम शिकणार आहोत. ते सूत्र आहे ग म प ध, पट्टी काळी एक. मित्रांनो, आपल्या हाताची जर रचना पाहिली तर अंगठा हे बोट आखूड आहे, बाकी त्याच्या शेजारची तीन बोटे ही तुलनेने लांब आहेत आणि करंगळीचा वापर शक्यतो वादन करताना मुळीच करीत नाहीत. त्यामुळे चार बोटांचा वापर करून आपण चार स्वरच वाजवू शकतो. जर आपण ही चार बोटे मुळीच हलवायची नाहीत असं ठरवलं तर आपल्याला या सर्व पट्ट्या ओळखीच्या झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर पट्ट्यांमध्ये नेमकं किती अंतर आहे हे जर आपल्या लक्षात आलं तर मग आपल्याला नेहमी त्या पट्ट्यांकडे पाहत वाजवायची गरज राहणार नाही. आपण प्रेक्षकांकडे पाहू किंवा गायकाकडे पाहू किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी पाहू, पण वाजवताना त्या पट्ट्यांकडे पाहणार नाही. अशी जर सवय झाली तरच मग आपल्याला खऱ्या अर्थाने संवादिनी म्हणजेच हार्मोनियम वाजवता येईल, हे आपण कृपया लक्षात घ्या. तर मित्रांनो, आपण पाहतो की 2 अधिक 3 आणि परत 2 अशी या काळ्या पट्ट्यांची रचना आहे. आपली तीन लांब बोटं या तीन आखूड काळ्या पट्ट्यांवर ठेवा. पहिली जी काळी पट्टी आहे तिच्या शेजारीच तिला लागून एक सफेद पट्टी आहे, ती ही. या पट्टीवर आपण अंगठा ठेवू शकतो आणि ही तीन बोटं या तीन काळ्या पट्ट्यांवर ठेवावी. मित्रांनो, अंगठ्याने जी पट्टी दाबून आपण स्वर वाजवणार आहे तो स्वर आहे ग आणि हे काळ्या पट्ट्यांवरचे अनुक्रमे स्वर आहेत म, प, ध. मी मुद्दामच ज्या बोटाने ती पट्टी दाबणार आहोत त्या बोटांचा उपयोग या ठिकाणी केलेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हार्मोनियम वाजवू शकतो. आपली बोटे अलगद या पट्ट्यांना टेकवून ठेवा. अशी बोटे ठेवल्याने आपल्याला वादन करणे सोपे जाईल, त्याचबरोबर आपल्याला अनावश्यक हालचालसुद्धा करावी लागणार नाही. एक एक पट्टी दाबत आपण एक एक स्वर वाजवणार आहोत. आता वादनासोबत आपण गायन देखील करणार आहोत. ग म प ध ध प म ग ग म प ध ध प म ग ग म प ध ध प म ग ग म प ध ध प म ग ग म प ध ध प म ग ग म प ध ध प म ग ग म प ध ध प म ग.
मित्रांनो, अशा रीतीने आधी आपली गती म्हणजे स्पीड ही कमी ठेवून या पट्ट्या दाबून स्वर वाजवायचे आहेत आणि नंतर हळूहळू ही गती आपण वाढवू शकतो. मित्रांनो, आपण आता दुसरा अलंकार पाहूया. दुसरा अलंकार थोडासा कठीण आहे, कारण यामध्ये आपल्याला जे चौथं बोट आहे ते जरा लांब ठेवावं लागणार आहे. कसं ते आपण पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी दोन काळ्या पट्ट्या दिसतात आणि ही तिसरी काळी पट्टी लांब आहे. बस एवढंच लांब हे बोट आपल्याला ठेवायचं आहे. बाकी आपला जो अंगठा आहे तो या सफेद पट्टीवरतीच राहणार आहे. या सफेद पट्टीवरती दिसली पट्टी? आपण परत ही बोटे ठेवलेली आहेत. आता याचं वादन करूया. सूत्र क्रमांक 2. आता आपण स्वरसुद्धा सोबत गाणार आहोत. नी सा रे मा मा रे सा नी, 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 नी सा रे मा मा रे सा नी. हे दुसरं सूत्र सुद्धा आपल्याला आधी हळूवार गतीने आणि नंतर तेज गतीने वाजवायचं आहे. आता आपण पुढचं सूत्र पाहूया. यामध्ये सुद्धा आपल्याला चौथं बोट हे लांब ठेवायचं आहे, परंतु यावेळी अंगठा हा दुसऱ्या बोटाजवळ नसणार, तर तो चौथ्या बोटाला चिकटून असणार आहे. आपण पाहूया. आता आपण गायन सुद्धा करणार आहोत. प ध नि सा सा नि ध प प ध नि सा सा नि ध प प ध नि सा सा नि ध प. आता सूत्र क्रमांक 4. यामध्ये आपलं आखूड बोट म्हणजे अंगठा हा दुसऱ्या नव्हे तर तिसऱ्या बोटाच्या जवळ राहणार आहे. धनी सा रे रे सा नी ध, धनी सा रे रे सा नी ध. मित्रांनो, हे स्वर सुद्धा आपल्याला आधी हळूवार गतीने आणि नंतर तेज गतीने वाजवायचे आहेत. अशा रीतीने आपण जर या चार सूत्रांचा अभ्यास केला तर आपल्या बोटांना या सर्व पट्ट्यांची ओळख होईल आणि मग जो पहिला अलंकार आहे तो अलंकार आपण व्यवस्थित पद्धतीने वाजवू शकू. पुन्हा आपण पहिला अलंकार वाजवणार आहोत.